नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण हे फीडर बनवलेलं आहे. या फीडरमध्ये सकाळी आपण भरडा वगैरे टाकतो आणि भरड्यामध्ये मिनरल मिक्सचर, मल्टीविटामिन वगैरे हे थोडं टाकत असतो. चला तर शेळ्या सोडायचा वेळ झालेला आहे. मित्रांनो, पिल्लांना सांगायचं काम पडत नाही की तुमची जागा तिकडे आहे म्हणून. शेळ्या इथं चरतात आणि पिल्लं त्यांची त्यांची जागा सांभाळून घेतात. आणि मित्रांनो, शेळ्यांना असा खुराक दिल्यानंतर त्यांच्या अंगावरची कांती ही खूप चांगली असते. बघू शकता आपल्या शेळ्या कशा आहे, कमेंटमध्ये कळवा. मित्रांनो, पिल्लांना वेगळं ठेवण्याचं कारण म्हणजे असं की जे आता आपण काही जरी खाद्य टाकलं तर खाद्य टाकल्यानंतर पिल्लांना एकतर दूध पिण्याची खूप आवड असते आणि शेळ्यांना काय करतात ते 3-3 वेळेस पिता. त्या कारणाने काय होतं की एकतर शेळीलासुद्धा चरायला म्हणजे खाण्यासाठी डिस्टर्ब होतं आणि पिल्लांना दूध भेटत नाही. मग त्या कारणामुळे आपण पिल्लं एक साईड आणि शेळ्या एक साईड ठेवतो. जे की आपण बंदिस्त अर्धबंदिस्तावरती काम करतोय म्हटल्यानंतर आपल्याला पिल्लांची आणि शेळ्यांचे वेगळे वेगळे कप्पे असणं खूप गरजेचं आहे. मित्रांनो, बजेट कमी असल्यामुळे हे आपण जे कमी खर्चामध्ये अशा प्रकारे नियोजन केलेलं आहे. याने काय होतं मित्रांनो की चारा वगैरे जास्त खाली नाश होत नाही, पिल्लं त्यात कुदत नाही आणि वरचा चारा खाली पडल्यानंतर काय होतं की पायाखाली आल्यानंतर त्याचं पाय दिल्यानंतर ते खात नाही, त्याचं नुकसान होतं. त्यापेक्षा असं फीडर बनवलं ना मित्रांनो की चाऱ्याची बचत होती आणि त्यांना खायला पण सोयीस्कर पडतं. मित्रांनो, हा आपला कमी खर्चामध्ये बनवलेला फार्म आहे मित्रांनो. आणि नियोजन कसं वाटलं बघा, कमेंटमध्ये नक्कीच कळवा. आणि यामध्ये मी आणखी तुमच्या पद्धतीने काय चेंज करायला पाहिजे हेही कळवा. धन्यवाद.